शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हरभरा पिकात दुसरी फवारणी कोणती घ्यावी व केव्हा घ्यावी, या फवारणीमध्ये कोणते घटक वापरावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हरभरा पिकात पहिली फवारणी वीस ते पंचवीस दिवसांच्या आसपास म्हणजेच पेरणीपासून वीस ते पंचवीस दिवसांच्या आत त्या ठिकाणी घेतली आणि दुसरी फवारणी आपल्याला हरभरा चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचा असताना घ्यायची आहे. मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये एक अळीनाशक, एक टॉनिक आणि एक बुरशीनाशक या कॉम्बिनेशनचा वापर केला. आपल्याला दुसरी फवारणी करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे जी औषधे आपण अगोदरच्या फवारणीमध्ये वापरली ती आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये वापराय वापरायची टाळायची आहेत. आपल्याला दुसऱ्या फवारणी नियंत्रणासाठी एक चांगल्या दर्जाचे कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहे, तसेच एक चांगल्या दर्जाचे टॉनिक ज्यामुळे आपल्या पिकात फुलांची संख्या वाढायला मदत होईल. तसेच ढगाळ वातावरण असल्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत असे कॉम्बिनेशन करून आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये या ठिकाणी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये कोणत्याही प्रकारचे गॅस पॉयझन आपल्याला वापरायचे नाही, कारण यामुळे आपल्या हरभरा पिकातील फुले गळू शकतात. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन कॉम्बिनेशन या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. जे पहिले कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे अळीसाठी आपल्याला बायर या कंपनीचे फेम हे कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. फेमचा वापर करत असताना आपल्याला पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी पाच ते सात मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. याच्या वापराने आपल्या हरभरा पिकातील उंट अळी असेल, पाणी खाणारी अळी असेल, घाटे अळी असेल इत्यादी अळ्यांवर नियंत्रण या फेममुळे आपल्याला भेटणार आहे. तसेच यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक या ठिकाणी घ्यायचे आहे. बुरशीनाशक घेत असताना आप सिजेंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक या ठिकाणी घ्यायचे आहे. रेडोमिलचे प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी या यासोबत घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या कॉम्बिनेशनसोबत आपल्याला एक टॉनिक या ठिकाणी घ्यायचे आहे. टॉनिक घेत असताना बायर या कंपनीचे ॲम्बिशन या टॉनिकचा वापर आपल्याला या यासोबत करायचा आहे. ॲम्बिशनचा वापर करत असताना आपल्याला चाळीस मिली प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा आहे. तसेच यासोबत आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पहिले कॉम्बिनेशन त्या ठिकाणी फवारू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही अळीसाठी इव्हिसेंट हे कीटकनाशक वापरू शकता. याचे प्रमाण आपल्याला एक ते दोन ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. यासोबत तुम्ही टाटा बहार या टॉनिकचा वापर करू शकता. टाटा बहारचा वापर करत असताना चाळीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तसेच यासोबत तुम्ही बायर या कंपनीचे एलियट या बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. एलियटचा वापर करत असताना तुम्हाला तीस ते पस्तीस ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे आणि बारा एकसष्ट झिरो किंवा एकोणीस एकोणीस या दोन विद्राव्यांपैकी तुम्ही कोणतेही एक विद्राव्य खत या ठिकाणी वापरू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही अशापैकी या दोन्ही कॉम्बिनेशनपैकी कोणतेही एक कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या शेतात त्या ठिकाणी फवारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला तुमच्या इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.